अरे, खेकडा आणले तुम्ही? पाण्यात जाऊन आले आतमध्ये?
काठावर पण आहेत.
या इथं.
तिथं काटावर ते बिळ आहे त्यांची.
ए, हल्ला थोडासा.
त्याला सोडून येतो मी, लवकर करा.
नाही नाही, थांब थांब थांब.
सोडू नको आता, इथंच सोड खाली.
पण आता तिथे ओरिजिनल दिला फोटो कशाला लागतोय?
पाण्यात तिकडे सोडून येईल ना. मांजर खाऊन गेली तर.
छान आहे कलर ना.
मग आता?
अरे अरे, त्याला हात घेऊ दे.
अरे बापरे, आता मग?
पप्पा, त्याला तिकडे सोडून तिकडे सोडून ये ना
घरी जरा आहे मग मी उद्या देऊ का तुम्हाला घरी गेल्यावर?
हातात नका पकडू.
ओरिजिनल कुशल शिंदे नाव.
चावल चावल चावल, अरे चावल ना.
छोटा छोटा आहे तो.
चावल ना, पण कशाला उगाच हे?
एवढं काही मोठं नाही तो चावायला.
पप्पा, तिकडे सोडून चल, सोडायला चला ना.
मोठा नांग्या जर असला ना, असं बोट जर धरले ना मोठ्या नांग्यानी, दोन तुकडे आहेत बोटाचे.
बापरे.
सोडतच नाही.
पप्पा, तिकडे घेऊन चला त्याला.
कशाला पण हातात पकडता?
मग त्याने कुठे सांगितलं आम्हाला झेरॉक्स?
चला तिकडे तिकडे तिकडे.
थांबा थांबा थांबा, दाखवू असा.
आपण झेरॉक्स काढलं होतं.